Ashtuच्या शाळेत ना हे असं मस्तपैकी छान मुलांना शिक्षण देण्यासाठी ना असं प्ले ग्रुपचं रेकॉर्ड करतात. म्हणजे प्ले ग्रुपसाठी हे कार्यक्रम घेतले जातात. बघा ना किती सुंदर बघा. यामुळे मुलांची चपळ क्षमता वाढते, त्यांची बुद्धी वाढते आणि त्यांना खेळण्यासाठी असं प्रवृत्त केलं जातं. असा हा ते खेळ, I mean असं हे प्ले, त्यांचा प्ले प्रत्येक सॅटर्डे आणि सॅटर्डेला घेतात. म्हणजे खूप छान पद्धतीने असं बघा, चिमुकली कसं उचलून त्यामध्ये टाकते आणि परत दुसऱ्यांदा उचलूनही त्यामध्ये टाकतात. म्हणजे त्यांची कार्यक्षमता वाढते. आणि हे असे प्रत्येक सर्वांनीच असे घ्यावेत कार्यक्रम ज्यांच्या त्यांच्या स्कूलमध्ये आणि मुलांची जी काही खेळण्याची वृत्ती आहे ती वाढवावी, एवढंच.